सोलापूरच्या शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयाच्या 87 लाखांच्या रकमेचा अपहार केल्याबद्दल प्राचार्यासह 3 कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला.
याबाबत हकीकत अशी, दिनांक 29 ऑक्टोबर 2024 रोजी शांती चौकातील शासकीय तंत्रनिकेतन इथं प्राचार्य डॉक्टर अशोक लक्ष्मीशंकर उपाध्याय यानं राजशेखर मारुती कापसे आणि अनंत शिवाजी जाधव यांच्या मदतीनं 87,27,890 रुपयांची रक्कम काढली आणि वित्तीय अधिकार नसताना धनादेशाचा गैरवापर करून संस्थेच्या खात्यातील शासकीय पैशाचा अपहार करून शासनाची फसवणूक केल्याबद्दल सहसंचालक तंत्रशिक्षण विभागीय कार्यालय पुणे यांनी कळवल्याप्रमाणे प्राचार्य डॉक्टर अशोक लक्ष्मीशंकर उपाध्याय, राजशेखर मारुती कापसे, अनंत शिवाजी जाधव या तिघांवर जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत शासकीय तंत्रनिकेतनमधील स्थापत्य अभियांत्रिकी विभागाचे प्रमुख डॉक्टर दिलीप मच्छिंद्र घायतिडक वय 54 यांनी फिर्याद दिली होती. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक डेरे हे करतायत.